बाळापूर तालुक्यातील पारस औष्णिक वीज निर्मितीसाठी घेतलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीसंदर्भात संवाद चर्चा. बाळापूर पारस औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प करण्याकरता घेतलेल्या शेतीबाबत काही शेतकऱ्यांच्या जमीन देण्यास नकार आहे. दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी Paras V I P guest house येथे श्री नागदिवे वरिष्ठ अधिकारी प्रकाशगड मुंबई महाजनको व श्री तायडे संबंधित अधिकारी महाजनको यांची जमीन न देणाऱ्या शेतकऱ्यांसोबत संवाद व चर्चा करण्यात आली. त्यावेळी शेतकऱ्यांनी जमीन न देण्याची टोकाची भूमिका घेतल्यामुळं ही संवाद चर्चा सोडून अधिकारी यांनी तात्काळ पळ काढला. त्यावर कोणताही तोडगा निघाला नाही. शेतकऱ्यांना सकारात्मक कोणतेही योग्य उत्तर मिळालं नाही. याकरता यावर शेतकरी यांनी आपली अन्यायकारक आपबीती बोलताना सांगितली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना चर्चेबाबत विचारलं असता आमचे वरिष्ठ या ठिकाणी योग्य निर्णय घेतील असे बोलत होते व संबंधित आलेल्या अधिकाऱ्यांनी येथील चालू असलेल्या सौर ऊर्जेची चालू असलेल्या कामाची व नवीन चालू असलेल्या चिमणी कामाचं लेबर कामगारांचं गेल्या चार महिन्यापासून पगार न झाल्यानं कामगार कामावर येत नसल्यानं काम बंद पडलं असल्यामुळे त्याची पाहणी केली. प्रतिनिधी झाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला.
मी रामलाल मोतीराम तायडे, राहणार पारस, विद्युत नगर, तायडेवाडी, ई एम सेवन समोर. माझी पावणे तीन एकर शेती आहे. ती दोन हजार अकरामध्ये सातमध्ये एक्वायर केली आहे आणि अकरामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे दिले. मी पैसे घेतले नाही, याच्या कारण बारा शेतकऱ्यांची सेक्शन नाईनमध्ये जमीन सोडली. मी सर्व प्रकारे यांना विनंती केल्या, माझी शेती यांनी सोडलेली नाही. मी कोर्टात गेलो, फक्त सिक्युरिटी रिझनवरच मी तिथं हरलो. बाकी सर्व माझं सुप्रीम कोर्टानं मान्य केलेलं आहे आणि मी आजही जमीन देण्यास तयार नाही, कारण यांनी दोन हजार अकरापासून लोकांनी जमीन वाली, यांच्या मुलं पी ओ पीत नोकरी करतात, पगारा घेतल्या, शेतीचं उत्पन्न घेतलं, मी काहीच घेतलेलं नाही.
आणि आज
आणि माझी जमीन ही औषिक विद्युत केंद्र पाच सहाशे साठ मेगावॉटसाठी गेली होती आणि हे त्याच्या सोलरकरिता आहे. ही जमीन सोलरसाठी अयोग्य आहे. काळी जमीन आहे, कसदार जमीन आहे.
आज जे इथं काय चर्चा आहे?
इथं मला बोलावलं होतं, मलाही माहिती नव्हतं कशाला बोलावलं. इथं आल्यानंतर त्यांनी मला नकाशा दाखवला, अकराशे एकवीस दाखवलं. मी कबूल केलं माझं शेत आहे, परंतु मी नंतर त्यांना सांगितलं की मला शेत द्यायचं नाही आहे. फक्त मी तायडे साहेबांचं नाव ऐकलेलं आहे. मी कोणी अधिकाऱ्याला इथं ओळखत नाही, काहीच नाही आहेत. हे सर्व आमचे बाहेरचे शेत अधिकारी आहेत भुसावळचे.
आता तुम्हाला अ, रोखठोक काय म्हणायचं आहे म्हणजे जे शेत.
मला काही पत्र नाही दिलं यांनी मिटिंगचं, काही नाही, काहीच नाही. रोखठोक मला हेच सांगायचं आहे, यांनी अकरा जणांची शेती जशी सोडली तशी माझी शेती सोडून द्या, ही माझी विनंती.